नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या थोडं तरकारी माळवं केलेलं आहे आणि त्या शेतावरती आलेला बरं का. ह्या साईडला थोडं भेंडरे केलेले आहेत राव, कोटेच्या परिसरात जवळच आहे बरं का. तर तुम्हाला भेंडराचा पण ग्रोथ कसा झाला दाखवण्याचा प्रयत्न करतो राव. ही आहे आपण भेंडरं लावलेले आहेत थोडी आणि मिरच्या लागवड केलेली आहे, टमाटा लागवड केलेली आहे. तर त्या टोटल टोटल तिथं झाडावाच्या ग्रोथपाशी जाणार आहे. तर इथं ह्याला भेंडराच्या पानावरती थोड्या आळ्या येऊन गेलेल्या आहेत त्या आणि ह्याच्यावरती रोग पडलेला आहे. तर ह्याला आपल्याला आता लवकरात लवकर फवारणी करून घ्यावी लागणार आहे. तर बघूयात राव, एक दिवशी नियोजन करूयात मस्त आणि फवारणीसुद्धा करूयात. तर इथं आपण बियाण्यांसाठी कांदासुद्धा लागवड केलेला आहे बरं का, छोटा छोटा. हे बघा आता वापलेला आहे, मस्त उगवून आलेला आहे. तर ह्याच्यावरती पुन्हा गांडूळ येतात आणि ह्याला बियाणे तयार होतात बरं का. तर आपण आता जाऊ मिरचीच्या शेताकडे. तर आपण इथं मिरची पण लावलेली आहे. तर मिरचीला मस्त मस्त चिटकलेली आहे मिरची. तर मिरची फुटते आहे बरं का. आता ही लावलेली आहे आपण मिरची. तर मिरचीवर काही इगिन पण नाही आणि करपा नाही, बुरशी नाही, आळी नाही, मिरचीवरती कसलाही रोग नाही बरं का. तर आता आपण जाऊयात तिकडं टमाट्याच्या शेतावरती. तर जवळजवळच बेड आहे इथं आणि मस्त तिथं टमाटा लागवड केलेली आहे आपण. तर टमाटावर कुठला रोग पडला आहे काय नाही आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. आपण आलो आहे आता टमाट्याजवळ. ही आहे टमाट्याचं झाड. तर टमाट्याच्या झाडाला पण रोग पडलेला नाही बरं का. फक्त छोट्या छोट्या आळ्या येऊन गेलेल्या आहेत त्या, पानं कट केले नाही तिनं काय नाही. डावण्या रोग आहे बरं का मित्रांनो, सॉरी, टमाट्यावर सुद्धा डावण्या रोग आहे. कारण डावण्या रोगाची लक्षणं अशी आहे ती बरं का, पानाला पूर्ण अशा विजा होतात. ही अशी डावण्या रोगाची लक्षणं आहे ती. डावण्या रोग द्राक्ष बागाला जास्त पडते, पण आता वरचीवर टमाट्याला सुद्धा डावण्या पडा लागला आहे. तर टमाट्याला आणि भेंडराला आपल्याला फवारून घ्यावंच लागणार आहे काही बी झालं तर, कारण डावण्या रोग ही लय भयानक आहे, पानं पूर्ण खराब करून टाकते बरं का. तर आपण आलेला आहो आता वांग्याच्या शेताजवळ. तर ही लागवड केलेली आहे ती वांग्याची रोपं. वांग्याची रोपं पण व्यवस्थित चिटकलेली आहे ती, त्याला मुळ्या पण चांगल्या प्रकारच्या फुटलेल्या आहेत त्या. आणि वांग्याच्या झाडावरती रोग नाही बरं का कसलाच. वांग्याच्या झाडाला करपा नाही, आळी नाही, पुन्हा बुरशी नाही, काहीच नाही. वांग्याची झाडं मस्त चिटकलेली आहेत. तर अशा प्रकारचा आपण 2-4 प्रकारचा आयटम केलेला आहे शेतात. तर मस्त मस्त त्याची लागवड पण झालेली आहे आणि आता खुरपणासाठी पण आलेलंच आहे आणि पाऊस तर काय वरून चालूच आहे, पण त्याला ड्रीपद्वारे आपल्याला आता खात पण सोडावं लागणार आहे. तर मी खात पण सोडून घेणार आहे ड्रीपद्वारे.
तर अशा प्रकारे आपण माळवं केलेलं आहे मित्रांनो. तरकारी पण करण्याची आपल्याला खूप खूप सवय आहे बरं का, आणि केलेलं आहे आपण. तर आता थोडं मी खाल्ल्या वावरात जातो, डायरेक्ट लाईव्ह लोकेशन तुम्हाला शिळीजवळच दाखवतो, कारण शिळी खाया लागली आहे तिकडं राव, आणि वरनं बुरबुर बुरबुर पाऊस यास लागलाय. तर शिळीला काय करू आपण आता, शिळीला सोडू आणि शेडमध्ये तिच्या तिच्या ठिकाणाला बांधून घेऊ. इकडं आपण कडबाकुटीला झाकून ठेवलेला आहे, कारण वरनं पाऊस पडून मधलं सामान गंजू नये आणि काही खराब होऊ नये म्हणून कडबाकुटीला मस्त बांधून ठेवलेला आहे बरं का, चवाळ व्यवस्थित प्रकारे. इकडं ही बैलगाडी पण पावसात भिजते आहे राव. हिची चाकं तर काय गंजलेलीच आहे ती, पण वरी साट्याला कलर दिलेला आहे, पण लाकडी फळ्या असल्यामुळं थोडं खराब होण्याची शक्यता आहे. बैलगाडीला सुद्धा व्यवस्थित प्रकारे आपल्याला झाकायला पाहिजे. चल, शिळी इथं मस्तपैकी खाऊन थांबलेली आहे आता. तर हिला आपण शेडमध्ये नेऊन बांधूयात. आणि तिकडून पावसाचा एक सडाका पण मोठा आलाय, त्याच्यामुळं म्हणलं पटदिनी शिळीला आडोशाला बांधून घ्यावं. वारं पण मोठं सुटलंय, भर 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 वारं लय सुटलंय, थंडी वाजा लागली आहे राव. छौके, इतके वेळ कुठं नांगराला झोपली होतीस का, आता वड घ्यायला लागलीस? चल मध्ये इकडं डायरेक्ट. ओ साहेबीन, इकडं चला. तर आपण तिला शेडमध्ये बांधून घेऊयात. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.